ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ एम I D सीतील मिरॅकल केबल्स या कंपनीविरोधात मागील बावन्न दिवसांपासून स्थानिक कामगारांनी आंदोलन सुरू ठेवलं आहे. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की कंपनीने नियमांची पायमल्ली करत स्थानिक भूमिपुत्र कामगारांना कामावरून काढून परप्रांतीय कामगारांना प्राधान्य दिलंय. स्थानिक कामगारांनी सांगितलं की परप्रांतीय काम कर्मचाऱ्यांना वाढीव पगार देऊन कंपनीत रुजू केलं जात आहे, तर वर्षानुवर्ष काम करणाऱ्या स्थानिक कर्मचाऱ्यांना अन्यायकारकरित्या कामावरून काढण्यात आलंय. युनियनच रद्द करण्यात आल्यानं अनेक कामगारांना रोजगार गमवावा लागला असून यामध्ये पुरुषांसोबतच महिलांचाही समावेश आहे. कंपनीने पोलीस बंदोबस्तात आंदोलन करणाऱ्या कामगारांना प्रवेश नाकारला असून केवळ कॉन्ट्रॅक्टरवर नियुक्त झालेल्या नव्या कर्मचाऱ्यांना काम करण्याची परवानगी देण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांनी कंपनीवर संविधानिक नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. या आंदोलनात माजी आमदार नरेंद्र पवार यांनी स्थानिक नागरिकांवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध तीव्र भावना व्यक्त केली आहे. तसेच अभिजित करंजुले पाटील, महाराष्ट्र परिश्रम संघाचे अध्यक्ष नरेंद्र पवार, सचिव दिलीप कुमार मुंडे आणि मोठ्या संख्येने पुरुष व महिला कामगार आंदोलनात सहभागी झाले होते.
आज गेले बावन्न दिवस मिराकलचे कामगार हे भर उन्हातानामध्ये त्यांच्या हक्काकरता लढतायत. कारण नसताना काही कामगारांना काढण्यात आलं, त्यांना संघटनेच्या मार्फत पाठिंबा देण्यात आला म्हणून त्यांनी या सगळ्या कामगारांना काढून टाकलं अशा प्रकारचं तोंडी सांगितलं गेलं आणि त्यानंतर हे सगळे कामगार हा लढा देत आहेत आणि आम्ही देखील पूर्ण ताकदीनिशी संघटना म्हणून आमचे महाराष्ट्र परिश्रम संघ म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी या ठिकाणी भक्कम आहोत.
सर, तुम्ही एकीकडे म्हणताय की सगळे पक्ष, सर्व पक्षीय जी लोक आहेत ती तुमच्या बाजूने उभी आहेत, त्याचबरोबर आमदार खासदार हे देखील तुमच्या लढ्याला पाठिंबा देतात. एवढं असताना एक खाजगी कंपनी एवढ्या प्रकारचा जोर कशी काय लावू शकते? तिला इतका कोणाचा आशीर्वाद मिळतोय जेणेकरून कुठल्याही प्रकारे ते लोक जेव्हा कायद्याचं उल्लंघन करत ही कामं करतायत असं तुमचं म्हणणं आहे, मग या कंपनीला एवढा मोठा अधिकार कसा मिळतो?
या कंपनीची मजुरी एवढी मोठी आहे, यांना पाठिंबा म्हणजे यांच्या पैशाच्या जोरावरती यांच्याकडे हे अब्जाधीश आहेत, असून ते अब्जाधीश त्यांच्या मेहनतीने कमवले असेल ते, पण त्या मेहनतीचे पैसे त्यांनी कामगारांच्या हिताकरता लावले पाहिजेत. आज तेच पैसे ते आणखीन काही ऑर्गनायझेशनवरती खर्च करतायत. आज जास्तीचा पगार देऊन परप्रांतीय कामगार या ठिकाणी आणतायत. मग यांना पगार किती? वीस हजार रुपये. दहा बारा वर्षापासून हे सगळे काम करतायत आणि आता नव्याने भरती करतात कामगार, त्यांना पगार तीस हजार पस्तीस हजार, म्हणजे जास्तीचा पगार देऊन बाहेरचे लोक आणायचे आणि या कामगारांची गळचेपी करायची. कायदेशीर नाही, बेकायदेशीर.
यांना कुठल्याही प्रकारचं लायसन हे स्किल लेबरचं नाही. यांना लायसन कुठलं आहे? हाऊसकीपिंगचं आहे. हाऊसकीपिंगच्या नावाने आतमध्ये माणसं घ्यायची आणि त्यांना स्किल लेबर, समजा एखादा कामगाराचा दुःखद काही दुर्घटना घडली तर त्याला हाऊसकीपिंगचे बेनिफिट मिळतील, त्याला स्किल लेबरचे बेनिफिट मिळणार नाही. म्हणजे अशा प्रकारचे बेकायदेशीररित्या काम ही कंपनी करते. त्याच्या विरोधात काही लोकांना आवाज उठवला, ते युनियनमधले लोक आहेत म्हणून त्यांना काढण्याचा घाट घातला आणि युनियन मान्यच नाहीये. अरे महाराष्ट्र आहे ना, कायद्याने चालणारा राष्ट्र आहे ना हे महाराष्ट्र, तर तुम्हाला कायदा मान्य कसा नाही? घटना संविधान कशा करताय? कामगारांचे कायदे कशा करता बनवलेत? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना विशेष कायदा बनवला बनवला त्या कायद्यांची पायमल्ली करतो हा मालक. त्याचा निषेध, त्याचा धिक्कार करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून आरपीआय, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे या सगळ्यांनी आमच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
आणि एवढं होत असताना पण प्रशासनावर, पालिका कंपनी प्रशासनावर कोणतीच कारवाई होत नाहीये.
कंपनी प्रशासनावरती कारवाई होत नाहीये, उलट पोलीस प्रोटेक्शन मध्ये पोलीस त्यांना मदत करते, पोलीस त्यांना बेकायदेशीर काम करायला प्रोत्साहन देते, मदत करते. उलटा आमच्या दिलीप मुंडेंवरती दबाव आणत होते. आम्ही मग शेवटी तक्रार केली वरतीच खासदार साहेबांकडे, मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, तेव्हा थोडंसं जरा त्यांनी नरमाची भूमिका घेतली. नंतर साधा तंबू टाकून नव्हते ते, म्हणजे भर उन्हात बसा, कायद्याने कोर्टामध्ये गेले ते की बा तुम्ही आंदोलन करू शकत नाही. त्यांना कोर्टाने पण त्यांना हाकलून दिलं, त्यांचा राईट्स आहे, अधिकार आहे त्यांचा, त्याच्याकरता कुठेही त्यांना मज्जाव करण्यात आला नाहीये. म्हणजे कोर्टची बाजू एक वेगळीकडे, कामगारांचे कायदे एकीकडे आणि यांची मुजोरी एकीकडे. त्यामुळे ती मोडूच काढण्याकरता निश्चितपणे पूर्ण अंबरनाथची जनता, पूर्ण एम I D सीतले लोक हे या आंदोलनाच्या पाठी उभे राहतील, अशा प्रकारची मला खात्री वाटते.
मॅनेजमेंटशी चर्चा केली का?
न्याय मिळत नसेल तर पुढची हा.
मॅनेजमेंटशी चर्चा झाली काय?
मॅनेजमेंटची चर्चा एकदा खासदार श्रीकांत शिंदेकडे झाली. श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यांना बोलवलं होतं आणि मी ते आणि त्यांचे मालक हे बसलो, चर्चा केली. ते एकही मुद्दा सोडायला तयार नाही. आम्ही चार पावलं नाही दहा पावलं मागे जायची तयारी दाखवली, पण एक पाऊल सुद्धा पुढे मागे जायची त्यांची तयारी नाही. एकही कंडिशन, आमची कंडिशन काहीच नाही, आमची कंडिशन एवढीच आहे, सगळ्यांना कामावरती घ्या, एवढंच म्हणणं आमचं आहे. ते म्हणा की ज्या गुन्हेगार, म्हटलं एकावरती तरी गुन्हा दाखवा, एक माणूस गुन्हा दाखवा, त्याच्या त्याला नका घेऊ कामावरती, चालेल. तुम्ही मुंडे साहेबांना बाजूला करा म्हणतात, मुंडे साहेब देखील बाजूला तयार आहेत. म्हणजे त्यांच्या कंडिशन आम्ही मान्य करायला तयार आहोत, पण आमची मागणी एकच आहे की पहिल्यांदा सगळ्या कामगारांना कामावरती घ्या, कामगारांना कामावरती घ्या. तर ते ती मान्य करायला तयार नाहीयेत, अडेल टुटूपणा करतायत. पैशाच्या जोरावरती ते पोलीस प्रशासन किंवा आणखी इतर गोष्टी ते विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. आता किती त्यांना पैशाला प्रतिसाद पोलीस किंवा इतर देतात आम्हाला माहिती नाहीये, पण आज वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस त्यांना मदत करतायत म्हणून कंपनी ही चालू करण्याचा प्रयत्न ते करतायत, त्याचा देखील आम्ही निषेध करतो.
न्याय मिळत नसेल तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आता आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही कामगार मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आता या पुढच्या आठवड्यामध्ये कामगार मंत्र्यांकडे या संदर्भातली बैठक माननीय मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री आकाश फुंडकरजी हे लावणार आहेत. कायदेशीर लढाई आमची कोर्टात चालू आहे आणि या सगळ्या लढाई आहेत, त्यामुळे आमचं आंदोलन बाहेर त्या दृष्टीकोनानं आम्ही घटनेला धरून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
तुमचा कसा पाठिंबा असणार?
आज गेल्या बावन्न दिवसापासून या संपूर्ण कामगारांवर या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून, मिरॅकल कंपनीच्या माध्यमातून अन्याय होतोय आणि प्रामुख्याने अन्याय का होतोय तर संघटित हो, हो झाले याच्यामुळे. आज ही किती शोकांतिका समजली पाहिजे. आज आपण म्हणतो की हे भारत बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालते. आज कोर्टाने देखील त्यांचं त्या ठिकाणी आंदोलन होत चालत असणाऱ्या आंदोलनाला कोर्टाने सुद्धा होकार दिला आहे. कोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी कंपनी मालकाला झापलं आहे. एवढंच नसताना असताना नवी जे नवीन परप्रांतीय कामगार या ठिकाणी भरती होतात, कोर्टाने सुद्धा त्याच्या विरुद्ध ताशेरे त्या ठिकाणी ओढले. आपण लक्षात घेतलं पाहिजे, एकीकडं जेव्हा हे कामगारांनी याच्या विरुद्ध आंदोलन चालू केलं, कशा विरुद्ध, तर जेव्हा परप्रांतीय किंवा कोणत्याच प्रकारचे प्रॉपर डॉक्युमेंट नसणारे कर्मचारी जेव्हा हे मालक त्या कंपनीमधनं कंपनीच्या आत घेतोय, याच्या विरुद्ध जेव्हा हे माझे कामगार बंधू विरोधात बोलले तेव्हा कुठंतरी पोलीस प्रशासन या ठिकाणी मध्ये येते. ही किती शोकांतिका तुम्ही लक्षात घ्या. या अंबरनाथ या छत्रपती शिवाजी महाराज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणारं शिवाजी चौक, शिवाजी चौकामध्ये आमच्या रोहित महाडिक नगरसेवक आहेत, त्यांच्या ऑफिसवरती त्या ठिकाणी हल्ला होतो. पंधरा जण त्या ठिकाणी सीसीटीव्ही मध्ये दिसतात. त्या ठिकाणी आतापर्यंत फक्त सहा लोकांना या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अटक करण्यात आली. तेवढंच नाही, ते अंबरनाथमधील प्रसिद्ध उद्योगपती पनवेलकरांच्या घरावर ते पण सुद्धा स्टेशनलाच असणार. म्हणजे या शहराच्या मध्यभागी या दोन्ही घटना घडल्या. त्यांच्या घरावरती त्या ठिकाणी एक व्यक्ती येतो आणि दोन दोन गोळीबार करून त्या ठिकाणी जातो. ह्या शहरात अनेक त्या ठिकाणी चेन स्नॅचिंग होत आहेत, अनेक त्या ठिकाणी छोट्या मोठ्या चोऱ्या या ठिकाणी होत आहेत. छोटे मोठे म्हणजे छोट्या वयाचे मुलं पण, म्हणजे आज लक्षात घेतलं पाहिजे की अठरा ते एकवीस वर्षाचे मुलं त्या ठिकाणी रितसर एक हत्यार घेऊन फिरतायत. त्यांच्या त्या ठिकाणी फक्त सिगरेट नाही पिलून पिऊन दिल्यामुळे त्या ठिकाणी वार केले जातात. म्हणजे असे एवढं आज जेव्हा या शहरामध्ये किंवा या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन एवढं त्या ठिकाणी गंभीर झालं असून ते सगळं सोडलं साईडला आणि त्या ठिकाणी फक्त एका कंपनीला प्रो प्रो म्हणजे चुकीच्या कामाकरता या ठिकाणी प्रोटेक्शन किंवा प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. मी या ठिकाणी आता पूर्वी बोललो, आता देखील या ठिकाणी मी बोलतो. फक्त आता हा विषय किंवा हा प्रश्न हा फक्त ह्या शंभर दीडशे कर्मचारी किंवा कामगारांचा राहिला नाही, तर पोलिसांच्या माध्यमातून जे चुकीच्या गोष्टीला मदत केलं जात आहे किंवा सहकार्य केलं जात आहे ते संपूर्ण शहराला या गोष्टी घातक आहेत. आणि या गोष्टीचा लवकरच जर का निर्णय नाही लागला तर या अंबरनाथ शहर बंद करण्याची भूमिका ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी केली.
कुठेतरी लॉ अँड ऑर्डरचा विषय तुम्ही काढलात. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या संदर्भात काही तक्रार करणार आहात का?
त्या निश्चितच आमचे महाराष्ट्र परिश्रम संघाचे अध्यक्ष तसेच कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार साहेब यांनी दोनदा चर्चा देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची त्या ठिकाणी केली आहे आणि पोलीस कमिशनर साहेबांची देखील त्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली आहे. परंतु काहीतरी पोलीस प्रशासनाला वरच्या पातळीवर मिसगाईड केलं जात आहे, कुठंतरी चुकीचे मेसेज त्यांना त्या ठिकाणी देऊन हे चुकीचं प्रोटेक्शन या ठिकाणी घेतलं जात आहे. खरं तर आज आपण पाहू शकतो संपूर्ण भारतामध्ये परप्रांतीय कामगार म्हणजे फक्त उत्तर भारतीयच नाही तर बांगलादेशी कामगार असतील किंवा पाकिस्तानवरून आलेले काही का, कामगार असतील, यांचा प्रश्न खूप मोठ्या प्रश्नावर या ठिकाणी. मी तुम्हाला या ठिकाणी चॅनलवरती सांगतो, आज जरी या पूर्ण एम I D अंबरनाथच्या एम I D सीचे जवळपास आठशे कंपन्या आहेत, त्या आठशे कंपन्यांनी जरी आपण शोध मोहीम घेतली जवळपास आपल्याला तीन चार हजार बांगलादेशी कर्मचारी नागरिक या ठिकाणी आपल्याला आढळतील. परंतु हा तर विषय राहिलाच बाजूला. हे जे भूमिपुत्र असणारे किंवा हे का, स्थानिक कामगार असणारे यांच्या न्याय न्यायावर आपल्याला कसा गदा आणता येईल याच्याकरता पोलीस प्रशासन काम करते.
आमचं हे आंदोलन कुठल्या मागणीसाठी नव्हतं. खरं म्हटलं म्हणजे आम्ही मॅनेजमेंटला एवढीच विनंती केली होती की जे स्टॅट्युटरी बेनिफिट्स असतात, सरकारने बनवलेले जे कायदे आहेत त्या कामगार कायद्याचं पालन करा, एवढ्या गोष्टीसाठी फक्त आमचं हे आंदोलन आहे. म्हणजे सरकारने बनवलेले नियमसुद्धा या कंपनीला मान्य नाही आहेत, तर ते नियम त्यांनी पाळावेत म्हणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. तर आमचे सरकारचे नियम काय आहेत, तर ज्या दिवशी कामगार हा कामावर रुजू होतो त्या दिवसापासून त्याला ई एस I मिळाला पाहिजे, त्याला पी एफ मिळाला पाहिजे, त्याला मिनिमम वेजेस मिळाला पाहिजे. हे त्या कंपनीच्या मालकाला या जुन्या कामगारांना द्यायचं नाही आहे. आता आमच्या काही भगिनी काम करत होत्या आठ आठ दहा दहा वर्षापासून, त्यांना तीनशे त्रेसष्ट रुपये पगार द्यायचा आणि त्यांच्या हाताखाली नाक्यावरून आणलेल्या माणसाला सातशे रुपये पगार द्यायचा. म्हणजे त्या जुन्या कामगार भगिनीचा जीव जळवण्यासाठी, म्हणजे तिनं सोडून जावं अशा पद्धतीनं हा या कामगारवरती अन्याय हा करत होता. म्हणून आम्ही संघटना स्थापन केली आणि हे आंदोलन उभारलं. हे आंदोलन आमचं खरं म्हणजे बारा मार्च पासून ऑथोराईज होणार होतं आणि त्यांना चौदा दिवसाची नोटीस सुद्धा आपण दिलेली होती. तर हे आंदोलन होऊ नये म्हणूनच त्यांनी आठ तारखेला सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांना टर्मिनेट केलं. म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावाखाली या कामगारांना दाखवलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला एकदा टर्मिनेट केलं म्हणजे त्याचे कंत्राटी कामगार आपोआपच टर्मिनेट होतात. परत ज्या कंत्राटदाराच्या नावाखाली यांनी दाखवलेलं आहे, मग जे कॉन्ट्रॅक्टदारांचे कामगार टर्मिनेट झाले मग सर्वच कंत्राटदाराचे कर्मचारी टर्मिनेट होणार. फक्त त्याच कर्मचाऱ्यांना हा कामावर घ्यायला तयार नाही जे युनियनाइज झालेले आहेत. बाकी जे कर्मचारी युनियनचे मेंबर नव्हते आणि त्या कंत्राटदाराच्या जवळ काम करतोय त्या सर्व कामगारांना त्यांनी आतमध्ये घेतलेला आहे. तो कॉन्ट्रॅक्टर टर्मिनेट झाला असला तरीही त्या कर्मचाऱ्यांना हा आतमध्ये घेतोय. त्यांना आम्ही हेच विचारलं की बाबा तू हे तर टर्मिनेट झालेले कंत्राटदाराचे कर्मचारी आहेत, त्यांना कसं काय घेतो? तर त्यांना दुसरा नवीन कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट केला आणि त्या नवीन कॉन्ट्रॅक्टरकडे त्यांनी त्यांची नेमणूक केलेली आहे. आणि जेव्हा कुठलाही संप किंवा आंदोलन सुरू असतं तर कायदा आहे की नोटीस दिल्यापासून तर ते आंदोलन संपेपर्यंत कंपनीला सुद्धा कुठली अनफेअर लेबर प्रॅक्टिस करणे कायद्याने मनाई केलेली आहे. म्हणजे नवीन कामगारांची भरती कंपनीने थेट किंवा कुठल्याही एजन्सी मार्फत, कुठल्याही कंत्राटदारामार्फत केली नाही पाहिजे. परंतु असं जर केलं तर ते अनफेअर लेबर प्रॅक्टिस काउंट होते. पण तरीही त्या कायद्याला फाट्यावरती मारून हा रोज नवीन नवीन माणसं भरती करतो आणि त्यांना आतमध्ये पोलिसांच्या बळाचा वापर करून आम्ही त्यांना साधं विचारलं की बाबा कुठला कामगार आहे, कुठं कोणाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतो, आयडेंटिटी कार्ड कुठे आहे, काय नाही, आयडेंटिटी कार्ड नाही, कुठली सॅलरी स्लिप नाही, काही नाही, काही नाही. मिराकलनी म्हणायचं की येऊ दे आमचा आहे, आतमध्ये सोडणार पोलीस. आणि आम्ही विचारलं की यांना का सोडता येतं, आयडेंटिटी कार्ड काय, ते म्हणतात आम्हाला काही घेणं नाही, मिराकल बोलवते जाऊ देत. आम्हाला लिटरली म्हणजे त्या दिवशी चोवीस तारखेला तर तीस लोक आत सोडण्यासाठी सत्तर पोलिसांचा ताफा आला होता. म्हणजे दोन्ही बाजूनी पोलीस उभे राहिलेत आणि आम्हाला एका साईडला उभं केलं, म्हणजे आम्हाला हालता सुद्धा येऊ दिलं नाही त्या दिवशी. मी पवार साहेबांच्या कानावरती ते व्हिडिओ वगैरे सर्व पाठवले. अशा पद्धतीची पोलिसांची दादागिरी या ठिकाणी चालू आहे. आणि दुसरं असं आहे मॅडम की हे कंत्राटी कामगारांना इथं एकत्रित केलं गेलेलं आहे. तर या एम I D C मध्ये जे अंबरनाथ मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे अध्यक्ष आहेत उमेश तायडे म्हणून, त्यांनी असा मेसेज दिलेला आहे, जर ही संघटना कामगार कंत्राटी कामगारांची संघटना जर सक्सेस झाली तर पूर्ण अंबरनाथ एम I D C मध्ये आग लागणार आहे. म्हणून ही काही करून ही संघटना सक्सेस झाली नाही पाहिजे असा विडा त्यांनी उचललेला आहे. पण आम्ही पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की काही झालं तर या संघटनेच्या पाठीशी मी उभे राहणारच आहे आणि हा संघटनेचा विजय हा मी मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. म्हणून हे आंदोलन आजपर्यंतचा मॅडम या अंबरनाथ एम I D सीचा इतिहास असा आहे, अभिजित भाऊंना माहिती असेल, भरपूर कंपन्यांमध्ये आंदोलन झालेली आहेत, पण आठ ते दहा दिवसाच्या वर एकही आंदोलन इथं टिकलं नसेल अशी माहिती आहे. पण हे आंदोलन बावन्न दिवस झालेले आहे, कंटिन्यू सुरू आहे. एवढ्या उन्हातानामध्ये महिला सुद्धा येतात, पुरुष मंडळी सुद्धा येतात. हे आंदोलन टिकण्यापाठीमागचं कारण एकमेव कारण असं आहे मॅडम की हा कंपनीचा मालक युनियनच्या पदाधिकाऱ्यांना, पवार साहेबांना सुद्धा पैसे देण्याचा लालूच दाखवतोय, पण यांनी हे पैसे न स्वीकारल्यामुळे हे आंदोलन कंटिन्यू सुरू आहे. पवार साहेबांचं एकच म्हणणं आहे की कामगारांना कामावरती घे. पवार साहेब का कॉन्ट्रॅक्ट मागतायत का? बाकीचे युनियनवाल्यांनी आतापर्यंत केलेली आंदोलनाने का संपलेली आहे? त्याच्या पाठीमागे जर मुळात गेलं तर दिसेल त्या आंदोलन करणाऱ्यांचीच कॉन्ट्रॅक्ट त्या कंपनीमध्ये आज दिसतील तुम्हाला. पण पवार साहेबांनी कॉन्ट्रॅक्ट मागितला नाही, काय कुठले पैसे त्यांचे स्वीकारले नाहीत, ते द्यायला तयार आहेत. मला वैयक्तिक स्वतःला मला ऐंशी लाख रुपयाची ऑफर आलेली आहे की तुम्ही तुमचे माझा पन्नास लाखाचा कंपनीवरती सिव्हिल केस फाईल केलेली आहे, माझा सिव्हिल सूट फाईल आहे कल्याणच्या कोर्टामध्ये, पन्नास लाख रुपये माझी येणे बाकी आहे. मी इथे बारा वर्ष जनरल मॅनेजर म्हणून कामाला होतो.
तर माझे पन्नास लाख रुपये येणे बाकी आहे, युनियन तुम्ही इथून घेऊन जावा, त्याचे तीस लाख रुपये देतो बोलतो. पण मी त्यांना सांगितलेलं आहे की मला पैसे नकोत, माझी जी वैयक्तिक लढाई आहे ती कोर्टामध्ये मी लढेल, पण इथल्या कर्मचाऱ्यांना तुम्ही कामावर घ्या, त्यांना कामगार कायद्याप्रमाणे त्यांना त्यांचे बेनिफिट द्या. एक रुपया पगार आम्ही वाढवून मागत नाही आहोत त्यांना. कामगारा कायदा जो सांगतो की मिनिमम वेजेस द्यावे, ई एस I द्यावं, पी एफ द्यावा. इथे मॅडम एक कामगार हाऊस किपिंग मध्ये दाखवलेला कामगार मशीनवर काम करत असताना अमोल भोलनकर म्हणून त्या कामगाराचं नाव आहे, त्याच्या उजव्या हाताची करंगळी पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट अँप्युट झाली, पूर्णपणे करंगळी निघून गेली त्या कामगाराची मशीनवर काम करताना. आणि त्या कामगाराला कामगार कायद्याप्रमाणे नुकसान भरपाई तर दिली नाहीच, त्याला कुठून तरी जबरदस्ती चाळीस हजार रुपये त्याच्या हातामध्ये टेकवलेत आणि त्याला कामावरून सुद्धा काढून टाकलेलं आहे, कामावरून सुद्धा काढून. इथली सर्वात मोठी भीती काय आहे मॅडम या कामगारांना माहिती आहे का, की हे हाऊसकीपिंग मध्ये कामगार म्हणून दाखवतात आणि मशीनवरती काम करून घेतात. मशीनवर जर ऍक्सिडेंट झाला तर हा मालक असं म्हणणार आहे की हा मशीनवर गेलाच कशासाठी कामाला. कारण ठाण्याला एका कंपनीमधली घटना कोर्टामध्ये आली होती, लेबर कोर्टामध्ये, त्या माणसाचा उजव्या हाताचा हा फ्लेन्स कम्प्लीट अँप्युट झाला होता, कटला होता तिथे प्रेस मशीनमध्ये. तर तो हाय इथे ठाण्याच्या लेबर कोर्टामध्ये जिंकला, त्याला कॉम्पेन्सेशन कोर्टाने अलाव केलं. परंतु या येसुदासन नाडासारखाच मुजोर मालक असावा तो हायकोर्टामध्ये गेला. कारण काय माहितीये का, कामगार हायकोर्टापर्यंत पोहोचू शकत नाही, हायकोर्टाच्या वकिलांची फीस कामगारांना परवडत नाही. आता पवार साहेब आमच्या पाठीशी होते म्हणून आमच्या पाठीशी पवार साहेबांनी फंड उभा केला आणि आम्हाला त्या हायकोर्टाचे वकील मिळवून दिले, म्हणून आम्ही यांनी आमच्यावरती हायकोर्टामध्ये जी रिट पिटिशन फाईल केली होती त्याला उत्तर देऊ शकलो आणि तिथे सुद्धा आमचाच विजय झालेला आहे. हे फक्त आणि फक्त पवार साहेब कुठून काय मदत मिळवून आणतात आम्ही ते बघत नाही, फक्त आम्हाला ती मदत मिळते. तसाच त्या कंपनीचा मालक हा हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टामध्ये त्यांनी अशी दलील दिली त्याच्या वकिलाने की साहेब हा कर्मचारी ऍक्सिडेंट व्हायच्या दहा दिवस माझ्याकडे आला होता आणि मला पंधरा वीस लाख रुपयाची मागणी केली होती, जर तुम्ही मला पंधरा वीस लाख रुपये देणार नाही तर मी उजव्या हाताचा पंजा माझा कापून घेईल. म्हणून साहेब हा मशीनवरती गेला मी पैसे न दिल्यामुळे, म्हणून यांनी हाताचा पंजा कापून घेतला, नाहीतर हा तर हाऊसकीपिंगचा मनुष्य आहे, याला मशीनवर जाण्याचं काय काम आहे. तशीच परिस्थिती मिराकल मधल्या कामगारांची होऊ नये म्हणून हे आंदोलन आहे मॅडम. कारण इथे सुद्धा हाऊसकीपिंग आणि गार्डनिंग पॅकिंगच्या नावाखाली आतमध्ये कामगार घेऊन जातात आणि मशीनवरती काम करून घेतात, म्हणून इथलं हे आंदोलन आहे.
बावन्न दिवसाच्या या आंदोलनात काय तुम्हाला अनुभव आलेला आहे?
बावन्न दिवसाच्या आंदोलनामध्ये आम्हाला आमच्या नरेंद्र पवार साहेबांच्या पाठिंब्याशिवाय कोणाचाच पाठिंबा मिळाला नाही मॅडम. नरेंद्र पवार साहेबांनी जे जे कार्यकर्ते इथे पाठवले त्या सर्वांचा पाठिंबा मिळाला, पण इथे पोलिसांचा प्रचंड त्रास आहे मला, प्रचंड त्रास आहे. काय म्हणून म्हणजे आता अभिजित करंजुले पाटलांनी सांगितलं की ते पनवेलकरांच्या घरावरती गोळीबार झाला, महाडिक साहेबांचं ऑफिस फोडलं, तिथे पोलीस लोक दक्षता दाखवत नाहीत. तिथं एवढं म्हणजे त्यांना पळावंसं वाटत नाही की इथे काय झालं म्हणून. इथं मिरॅकल केबल मध्ये त्यांना काय लोणी मिळतं आणि कसे पळत येतात आम्हालाच कळत नाही. आम्ही यायच्या अगोदर कधी कधी हजर असतात पोलीस लोक, रात्री पण इथं थांबतात. आमची मंडळी इथे रात्रीचा सुद्धा पहारा देते. यांनी कोर्टामध्ये लिहून दिलंय की आम्ही मशीन इथून शिफ्ट करणार नाही. आम्ही एक दिवस त्यांच्या मशीनी सुद्धा पकडल्या.
आणि पोलिसांनी त्या ठिकाणी व आम्हाला अडवू दिलं नव्हतं, पण त्या दिवशी आम्ही पोलिसांना न जुमनता ती गाडी अडवली आणि त्या गाडीमधल्या मशीनी आम्ही त्या पोलिसांना दाखवल्या. त्यावेळेस कुठे ते गाडी आतमध्ये पोलिसांनी पाठवली. आता पोलीस सुद्धा आम्हाला बिलकुल सहकार्य करायला तयार नाही. पवार साहेब एक तारखेपासून अध्यक्षपद घेतल्यानंतर पोलीस थोडेसे कमजोर झालेत, नाहीतर त्यांची पोलिसांची मजुरी या मालकाची मजुरी या पोलिसांमुळेच वाढलेली आहे. नाहीतर चोवीस तारखेपासून तर अठरा एप्रिल पर्यंत आम्ही आतमध्ये कुत्रा सुद्धा जाऊ दिलेला नव्हता, पण या पोलिसांच्या मुजुरीमुळे मालकाची मजुरी वाढलेली आहे. या पोलिसांचं काम फक्त लॉ अँड ऑर्डर सांभाळणे आहे. याला काम कंत्राटी कामगारांना संरक्षण देण्याची गरज काय आहे? कायदा आम्हाला सांगतो की परमनंट कामगारांना अडवू नका, स्टाफला अडवू नका. आम्ही एकालाही अडवलेलं नाही, परमनंट कामगारांना आतमध्ये जाऊ देतोय. आता तुम्ही कधी मीडियाला कधी अलाव करत असेल तर तुम्ही आतमध्ये जाऊन बघा, जे सर्व कर्मचारी आहेत ते सर्व कंत्राटी कामगार आहेत. इथं पाचशे कामगारांमध्ये फक्त चौदा कामगार परमनंट आहेत. त्या चौदा कामगारांपैकी सात कामगार आमचे युनियनचे मेंबर आहेत. त्यातल्या उरलेल्या सात कामगारांचे चार कामगारांनी राजीनामा दिलेल्या तीन कामगार आतमध्ये जातात. आता तीन कामगार हे इथं सर्व कंपनीचं काम करणार आहेत का? तुम्ही मीडिया किंवा पोलिसांसोबत तुम्ही आतमध्ये जाऊन बघा, हे सर्व कामगार कंत्राटी कामगार हे मुख्य उत्पादनामध्ये काम करते, कामगार कायद्याने मान्य नाही. जे मुख्य उत्पादनामध्ये काम करतात ते कंपनीचे कायम कामगार असले पाहिजे असा कायदा सांगतो. कायदा बाबासाहेबांनी बनवला, बाबासाहेबांच्या कायद्यावरती कायद्याला हे धाब्यावरती मांडतात.
माझं नाव सुनीता तानाजी भुतांबरे आहे. मी आज पाच वर्षापासून इथं काम करते. आज आम्ही दोघं नवरा बायको आज इथं काम करतो. आम्ही रोज बावन्न दिवस झाले आज उपोषणाला इथं येतो आणि आमचं रूम भाडं, आमचे जे ई एम I आहेत ते खूप थकलेले आहेत. आमच्यावर म्हणजे अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. म्हणजे मीच नाही, आम्हा आम्ही दोघं नाही, अजून चार पाच जोडे असे आहेत की ते रोज येऊन इथं अं, म्हणजे उपोषण करतात. आम्ही घरामध्ये भात खातो पण इथं येतो उपोषण करतो, हे सुद्धा यांना समजत नाही. एवढे असे हे लोक आहेत की म्हणजे एका महिलेला, म्हणजे आमच्या एवढ्या दहा एवढ्या महिला आहेत, पन्नासच्या वरती महिला असतील, त्यांना वॉशरूमला सुद्धा नाही, पाण्याला सुद्धा जुमानत नाही की पाणी आम्हाला तुम्ही एक थेंब द्या. यांना थंड पाणी घेऊन येतात. आजपर्यंत आम्ही एवढ्या पाच वर्षात मी स्वतः अनुभवलं नाही आम्हाला थंड पाणी आणलंय. एक दिवस पूर्ण दिवस पाणी नव्हतं कंपनीमध्ये, तरी बोलले तुम्ही घरी जा, गेट पास घ्या, घरी जा, तिथं पाणी प्या तुमच्या घरी. आणि आज आम्ही इथं बाहेर उपोषण करतोय तर त्यांना तीन तीन जार घेऊन जातात ते, गाड्या घेऊन कंटिन्यू एक तासाने जार त्यांना. म्हणजे हे कुठले आहेत आता नवीन आले त्यांच्यासाठी तुम्ही एवढं करता आणि आम्ही जर पंधरा वीस वीस वर्ष आम्ही इथं करतो त्यांच्यासाठी तुम्ही काहीच नाही करू शकत. आता सुट्ट्या लागल्या, आता पोरांचे ऍडमिशन येतील, त्यांच्यासाठी आम्ही फी कुठून आणायची? हा, हे यांना समजत नाही. आमचं हातावर पोट आहे, महिना भरणार तेव्हा आम्ही आमचे ई एम I वगैरे आमच्या मुलांची फी देणार, त्यांना शाळेचे युनिफॉर्म देणार. हा, ह्यांना एवढं पण नाही समजत आजपर्यंत. हा, असले एवढे म्हणजे जे आहेत ते खूपच आमचे हाल करतायत ते मिरॅकलवाले.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.